निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
शेतकरी एकजुटीचा, कोण म्हणतंय देणार नाही, कोण म्हणतंय देणार नाही, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी. शेतीमालाला हमी भाव, शेतीमालाला हमी भाव. आमच्या मागण्या मान्य करा.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सातत्याने ही मागणी लावून धरली आहे, पण या सरकारला जाग येत नाही. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र राज्यात निवडणुका असताना, निवडणुका जिंकत असताना यांनी शेतकऱ्यांना पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं. यांच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला मुद्दा होता की शेतकरी कर्जमाफी करू. खऱ्या अर्थाने अजूनही शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार असताना सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सरकार आल्या आल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये ना कुठल्या निवडणुका पुढे होत्या ना कुठची निवडणूक.
आज इथं आपण 24 तारखेला जमलेलो आहोत. आज इथं कोणताही जात, धर्म, पक्ष न घेता एक सामान्य जनता म्हणून आपले अन्नदाता शेतकरी बांधव यांच्यासाठी सातबारा कोरा करण्याचं जे आश्वासन शासनाने दिलेलं होतं, त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा पक्षपात न करता आपण फक्त एक माणूस म्हणून, सामान्य जनता म्हणून आज आपण इथं प्रहारच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडू यांच्या मागणीला पाठिंबा देत, कारण ते पण एक शेतकरी आहेत, सामान्य जनतेचे प्रश्न त्यांनी शासनासमोर जे मांडलेले होते त्याच्यासाठी त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं. पायी त्यांनी कितीतरी किलोमीटर त्यांनी चालून शासनाला एक चांगल्या प्रकारे वठणीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण शासनाने शेवटी दिव्यांग शेतकरी यांना रस्त्यावर आणण्यासाठी त्यांनी आज जे पाऊल उचललंय, तर कदाचित ह्या पावलामुळे आज ज्या महाराष्ट्रामध्ये हे जे आंदोलन होणार आहे त्याच्यामुळे कदाचित शासनाला जाग होईल.
आणि जे कृषी मंत्री आज रम्मीच्या नादात गुंग झालेले आहेत, मला असं वाटतंय की त्यांनाच एखाद्या शेतकऱ्याने आपली जागा दान करून त्या जागेवर शेतकरी बसायला हवाय आणि रम्मी खेळणारे नेते घरी बसलेले मला असं वाटतं की ते व्यवस्थित असतील. कारण
प्रहार संघटनेचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलनाची तयारी संपूर्ण महाराष्ट्रभरच्या शेतकरी पुत्रांनी हाती घेतलेली आहे. आज phaltan तालुक्यामध्ये प्रहार संघटना, शिवसेना उबाठा गट, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गट, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं आज हे चक्काजाम आंदोलन सुरू होत आहे. तसं पाहायला गेलं तर निवडणुका सुरू झाल्या की प्रत्येक जण येतो आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो असे आश्वासन देतो. आपण हे काय करतो, शेतकऱ्याची मुलं, शेतकऱ्याची पोरं, आया बहिणी, आपण काय करतो, आपल्यावरती चाललेला शेतकऱ्यावरती जो कर्जाचा बोजा आहे तो कुठेतरी कमी होवो म्हणून मायबाप सरकारला काय करतो, त्यासाठी मदत करतो. पण नंतर काय होतं, पालत्या घड्यावरती पाणी. त्याचप्रमाणे सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मागण्याकडे पाठ फिरवण्याचं काम ज्यावेळेस सरकार सत्तेवर असणारा सरकार करतं त्यावेळेस कुठेतरी शेतकऱ्याच्या बांधवांना, शेतकऱ्यांच्या पोरांना कुठेतरी असं रस्त्यावर बसावं लागतं. हे गोष्ट ही सरकारला कधीही परवडणारी नाही.
या ठिकाणी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांच्या न्याय मागण्यांसाठी phaltan तालुक्यामध्ये एक रस्ता रोको आंदोलन होत आहे. या आंदोलनाला उपस्थित प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या तालुक्यातील तमाम मायबाप शेतकरी बांधवांनो, उपस्थित पत्रकार बांधवांनो, आज आपल्याला आपल्या न्याय मागण्यांसाठी या ठिकाणी रस्त्यावरती उतरावं लागतंय. हे खऱ्या अर्थाने या सरकारचं अपयश आहे. कारण हे सरकार एका महत्वाच्या मुद्द्याचा समावेश स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये करत सत्तेवरती आलेला आहे. या सरकारनं सांगितलं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू.
प्रहार संघटनेचे राज्याचे शेतकऱ्यांचे नेते बच्चू कडू साहेब, आदरणीय राजीव शेट्टी साहेब, शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि प्रहारचे जमलेले तमाम शेतकरी, प्रथम मी ह्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो की एवढे शेतकरी मला phaltan तालुक्यात जिवंत दिसले की ते रस्त्यावर आले.
आज या ठिकाणी बोलत असताना आज इतकी वाईट अवस्था आहे. आज बच्चू कडूंनी मांडलेले प्रश्न काय वाईट आहेत का? सगळे प्रश्न चांगले आहेत आणि ऐरणीचे प्रश्न आहेत. दिव्यांगांना मानधन वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झालाच पाहिजे आणि ह्या कोरा सात बारा होण्यासाठी आपली वज्रमुठी एक पाहिजे. ही लढाई आता रस्त्यावरची राहिलेली नाही. आपण रस्त्यावर किती दिवस बसणार? जय जवान जय किसान समोर आपल्या शेतकऱ्यांचीच मुलं पोलीस आहेत, म्हणजे आपण एकमेकाची डोकी फोडायची का? आपण आता ह्या आमदार आणि मंत्र्यांचे कपडे पहिले फाडले पाहिजेत, याशिवाय आपला सातबारा कोरा होणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
phaltan तालुक्यातील जातीवंत आणि जिवंत शेतकऱ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी जे आपण चक्काजाम आंदोलन करतोय, खऱ्या अर्थानं राज्यातील शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेते, दिव्यांग अपंग बांधवांचे कैवारी माजी मंत्री बच्चू कडू साहेब गेले कित्येक दिवस, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे हे आंदोलन रायगडाच्या पायथ्याशी चालू झालं, त्या ठिकाणी काही दिवस अन्नत्याग झाला, त्यानंतर मोझरी, मला वाटतं संत गाडगेबाबांच्या जन्मगावी सुद्धा आंदोलन झालं. हे आंदोलन बांधवांनो कशाच्या करता होत आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं आपण राज्याच्या एका प्रमुख नेत्याच्या भाषणामध्ये काही महिन्यांच्या पूर्वी ऐकलं होतं. आपल्याला नाव आठवतंय का त्या नेत्यांचं? सातबारा कोरा कोरा कोरा. तो नेता 3 वेळा म्हणला, पण आपण एकदाच कोरा म्हणून मागणी करण्यासाठी आलो. आणि ते नेते म्हणजे राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. फडणवीस साहेब, तुम्ही राज्याच्या निवडणुकांना सामोरे जाण्याच्या करता ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला या राज्यातील शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी आश्वासित केलं, त्या ठिकाणी तुम्ही वचन दिलं की माझं सरकार आल्याच्या नंतर 100 दिवसाच्या आत मी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार आणि कर्जमाफी देणार. काय झालं त्या वचनाचं, काय झालं त्या आश्वासनाचं? आणि आम्ही फक्त त्याची आठवण करून देण्याच्या करता या ठिकाणी कष्टकरी शेतकऱ्यांच्या बरोबर खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिव्यांग बांधव माझ्या माय मावले या ठिकाणी हजर आहेत.
या चक्काजाम आंदोलनाच्या निमित्तानं आज महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू आणि सर्व पाठिंबा दर्शवलेले मित्रपक्ष यांच्या सहयोगाने महाराष्ट्र राज्यामध्ये जे सुरू असलेली आणीबाणी म्हणावी लागेल आजकालच्या या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम करतायत. दिव्यांग बांधवांना 6,000ची मागणी असताना 2,000 रुपये फक्त वाढ केली असे दाखवून फक्त हे करतायत.
या सर्व दिशाभूली का होत आहेत? तर आपण आपल्याला पश्चाताप व्हायला लागलाय का? या सामान्य नागरिकांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आपण या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं, पण हे आपल्यासाठी काय करतायत? हे फक्त गटातटांचं राज्य का राज करून विधानसभेमध्ये रमीसारख्या गेम खेळत बसतायत आणि पॉपअप आलेलं कारण देऊन या देशाचे, या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आपल्याला दिशाभूल करत आहेत. ज्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजेत, अपंग बांधवांचे म्हणा किंवा इतर नागरिकांच्या हक्काचे निर्णय म्हणा, आरोग्य सेवांचा बोजवारा उडाला असताना या सर्व गोष्टी सुधारायच्या असून सुद्धा यामध्ये सरकार फक्त लोकांना दिशाभूल करत आहे.
शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
आज या ठिकाणी या चक्काजाम आंदोलनास
आमचा एकच नारा, 7-12 कोरा, 7-12 कोरा.
तुमचा आमचा एकच नारा. आज या चक्काजाम आंदोलनास माननीय शंभूराज खलाटे साहेब, जिल्हा प्रवक्ते शरद पवार गट, पाठिंबा दिलेल्या सर्व संघटनांचा या ठिकाणी नामोल्लेख करत आहे, त्यांचा मी आभारी आहे. विकास नाळे शिवसेना उद्धव ठाकरे गट, किसनराव काशीद मनसे तालुका अध्यक्ष, धनंजय मामुलकर शेतकरी युवा आघाडी सातारा जिल्हा, नितीन सूळ स्वाभिमानी शेतकरी संघटना, नितीन सूळ सचिव राष्ट्रीय समाज पक्ष, संतोष ठोंबरे राष्ट्रीय समाज जिल्हा अध्यक्ष सातारा. आमच्या या ठिकाणी भगिनी समीना शेख या ठिकाणी खंडाळा तालुका अध्यक्ष प्रहार जनशक्ती प्रहार अपंग क्रांती संघटना या आपण खंडाळ्याहून या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी phaltan या ठिकाणी उपस्थित राहिले. माझ्या सहकारी दिलावर शेख, ज्ञानदेव काशीद, महेश जगताप बोकळीतून बहुसंख्येने महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी आभारी आहे. गुणावऱ्यातून मनोज कुराडकर असतील, सर्वच phaltan तालुक्यातील आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. फाळके असतील असून सर्वांची नावं घेत नाही, पण आलेल्या सर्व महिला भगिनी व दिव्यांग बांधव व शेतकरी व सर्व राजकीय संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. हे कुठलं बच्चूभाऊंचं आंदोलन नसून हे शेतकरी एकजुटीसाठी व शेतकरी कर्जमाफीसाठी व दिव्यांगांचं विधवा परित्यक्ता यांचं मानधन वाढण्यासाठी हे केलेलं आंदोलन आहे. तरी आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे.
शेतकरी एकजुटीचा.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर 20/6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंट रोड, phaltan. संपर्क मोबाईल 7218001898.